आणि आता ninety eight percent Bangladeshi background असलेल्या मुस्लिमांचा. टोटल सिल्लोड जिल्ह्याची लोकसंख्या चार लाख, मुस्लिम एक लाख. पण उशिरा जन्म प्रमाणपत्र मागण्यासाठी हिंदूंचे दोन चार टक्के. मी आपल्याला एक दुसरं उदाहरण देतो. हा कायदा नवीन नाही आहे, कायदा पूर्वीपासून आहे. आधी मॅजिस्ट्रेटचा अधिकार होता. तर आपण सिल्लोड शहर त्याचा आकडा सांगतो. सिल्लोड शहरात दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस मॅजिस्ट्रेटनी उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचे निर्देश दिले. अशी किती संख्या? दोन वर्षाची म्हणून एकशे दोन. आणि दोन हजार चोवीस मध्ये किती? तेराशे पस्तीस. म्हणजे एवढे पन्नास लोकांना मॅजिस्ट्रेट न्यायालय आदेश द्यायचे. आमचा तहसीलदार एसडीएम तेरा ते पस्तीस, त्याला नाईन्टी नाईन पर्सेंट बांगलादेशी मुस्लिम. आणि म्हणून सिल्लोडची परिस्थिती हे उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्यात मोठा प्रकाराचा घोटाळा झालेला आहे. मी आज सगळे कागदपत्र बघितले, पाहिले, चर्चा केली. कोणीही ऑथेंटिक पुरावा दिलेला नाही. आधार कार्ड त्या आधारावर आम्ही जन्म प्रमाणपत्र दिलेलं आहे. काहींनी रेशन कार्ड दिले, त्याची चौकशीही केली नाहीये. एक काही कागदपत्राची चौकशी झालेली नाहीये. आणि म्हणून आता या सगळ्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की या सगळ्यांची पुनर्तपासणी केली जाणार अशी माझी मागणी आहे. त्यात नव्याण्णव टक्के हे बोगस निघणार आहेत आणि या सगळ्यांची नाव आहे चार हजार सातशे पस्तीस मी एटीएस कडे पाठवित आहेत की यांचा बॅकग्राऊंडची चौकशी करा.
अधिकाऱ्यांनी का आश्वासन दिलं?
मी हे जे त्यांचं तिथे चौकशी करी बातचीत केली तर ते सर्व उघडच झालं. फायली बघितल्या की कोणाकडे एकही अर्जात ऑथेंटिक पुरावा नाही. म्हणजे समजा मी पन्नास वर्षानंतर जन्म प्रमाणपत्रासाठी मागणी करतोय, कायदा तर आता आधीच आता आता का नाही केलं? मग तुम्ही इथे जन्माला आलाय तर तुमचे भाऊ, बहीण, ताई, आई, वडील, आजी यांचे काही चेक केलं नाही? चेक केलं. यांचे पुरावे दिले नाही दिले. फक्त आधार कार्ड.
आणि काहींनी रेशन कार्ड दिले, ती चौकशी केली का? कारण की मी चेक केलं ना मालेगावमध्ये, सगळं फर्जी रेशन कार्ड दिलेले आहेत आणि तोही पुरावा धरला जात नाही. इथे पण तीच अवस्था आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांची पण चर्चा केली आहे, पुनर्तपासणी होणार.
बोगस प्रमाणपत्राच्या आधारे मतलब म्हणजे प्रमाणपत्र देण्यात येतं असं आरोप.
म्हणजे सिटीजन माहिती देतो, आरोप नाही, ते सगळं चेक केलं आणि त्यांनी पण कबूल केलं कुठलंही एकही डॉक्युमेंट अर्ज कुठल्याही संस्थेकडून ऑथेंटिकेशन घेतलेलं नाहीये. त्यांनी जे दिले ते कागदपत्र सगळ्यांना दिले. रिजेक्ट झालेली संख्या झिरो आहे. चार हजार सातशे पस्तीस अर्ज आले, तो सगळ्यांना जन्म प्रमाणपत्र दिलं किंवा देण्याचा रिकमेंड. मी नगरपालिकेचे आकडे दिले ना, तर नगर परिषदचा सीईओ करत काय होता? तर दरवर्षी उशिरा जन्म पन्नास केसेस यायचे, या वर्षी चौदाशे येत आहेत. तर नगर परिषदेचा सीईओनी केलं काय? मी आता नगर परिषदेत जात आहेत आणि सीईओ कडे जाब मागणार.
बदलापूर अत्याचार प्रकरणी पाच पोलिसांवर जबाबदार कोर्टाने मांडलेला आहे.